नमस्कार. आज आपण एका अशा ब्लूप्रिंटबद्दल बोलणार आहोत जे वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यात यशस्वी होण्यासाठी एक म्हणजे एक टाइमलेस गाईड आहे. हो, आपण बोलतोय स्टीफन कोवी यांच्या द सेवन हॅबिट्स ऑफ हायली इफेक्टिव्ह पीपलबद्दल. चला तर मग सुरू करूया.
तर कवींनी ना यशाकडे बघण्याचे दोन वेगवेगळे दृष्टिकोन सांगितले आहेत. पहिला आहे पर्सनॅलिटी एथिक, म्हणजे कसं झटपट यश मिळवण्यासाठीच्या टिप्स अँड ट्रिक्स, थोडक्यात वरवरची मलमपट्टी. पण जे जास्त महत्वाचं आहे ते म्हणजे कॅरेक्टर एथिक. हे एखाद्या विशाल वृक्षाच्या खोलवर गेलेल्या मुळ्यांसारखं आहे, जे सचोटी, प्रामाणिकपणा यांसारख्या मजबूत तत्वांवर उभं असतं. आणि खरं सांगायचं तर हेच हेच आहे दीर्घकालीन यशाचं खरं सिक्रेट.
पण मग सवय म्हणजे नेमकं काय? कवींच्या मते सवय म्हणजे ना तीन गोष्टी जिथे एकत्र येतात तो पॉइंट. पहिलं ज्ञान, म्हणजे काय करायचं आहे हे माहिती असणं. दुसरं कौशल्य, म्हणजे ते कसं करायचं हे जमणं. आणि तिसरं इच्छा, म्हणजे ते करण्याची मनापासून आवड किंवा तळमळ असणं. जेव्हा या तिन्ही गोष्टी एकत्र येतात तेव्हाच एखादी गोष्ट आपली सवय बनते. आता हा सात सवयींचा प्रवास आहे ना, तो तीन मुख्य टप्प्यांमधून जातो. आपण सगळेच परावलंबित्व म्हणजे डिपेंडन्सपासून सुरुवात करतो, जिथे आपण इतरांवर अवलंबून असतो. तिथून आपण पोहोचतो स्वातंत्र्य म्हणजे इंडिपेंडन्सकडे, जिथे आपण स्वतःच्या पायावर उभे राहतो, स्वतःची जबाबदारी घेतो. पण प्रवास इथेच संपत नाही. खरा आणि सर्वोच्च टप्पा आहे परस्परावलंबित्व म्हणजे इंटरडिपेंडन्स, जिथे आपण इतरांसोबत मिळून काहीतरी मोठं, काहीतरी अफलातून करतो, जे एकट्याने कधीच शक्य नसतं.
चला तर मग सुरुवात करूया प्रायव्हेट विक्टरीपासून, म्हणजे आपला खाजगी विजय. या पहिल्या तीन सवयी आहेत ज्या आपल्याला आतून घडवतात. हा स्वतःवर विजय मिळवण्याचा टप्पा आहे, जो आपल्याला परावलंबित्व सोडून स्वातंत्र्याकडे घेऊन जातो.
सवय नंबर एक, बी प्रोॲक्टिव्ह. म्हणजे काय, तर आपल्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल स्वतःच्या हातात ठेवणं. बघा, आपण फक्त परिस्थितीवर रिॲक्ट करत नाही बसायचं, आपण आपल्या निवडी स्वतः करायच्या आहेत. आपलं आयुष्य हे आपल्या निर्णयांचा परिणाम आहे, परिस्थितीचा नाही. हीच ती पहिली आणि सगळ्यात महत्वाची पायरी. सवय नंबर दोन, begin with the end in mind. म्हणजे कोणतंही काम सुरू करण्यापूर्वी आपल्याला शेवटी कुठे पोचायचं आहे हे क्लिअर असलं पाहिजे. विचार करा, घर बांधायला सुरुवात करण्याआधी आपल्या डोक्यात एक ब्लूप्रिंट असतो, बरोबर? तसंच आयुष्याचं आहे. आपलं एक पर्सनल मिशन स्टेटमेंट असायला हवं, जी आपली मूल्य आणि ध्येय ठरवेल. म्हणजे मग प्रत्येक निर्णय घेणं सोपं होतं.
आणि आता तिसरी सवय, जी दुसऱ्या सवयीला प्रत्यक्षात आणते, पुट फर्स्ट थिंग्स फर्स्ट, म्हणजे महत्त्वाच्या गोष्टींना प्राधान्य देणं. इथे ना एक खूप मोठा फरक समजून घ्यायला हवा, तातडीचं आणि महत्वाचं यातला फरक. आपलं आयुष्य अनेकदा तातडीच्या पण बिनमहत्वाच्या कामांमध्येच निघून जातं. ही सवय आपल्याला खऱ्या अर्थाने महत्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करायला शिकवते.
हे बघा, हे आहे आयझनहॉवर मॅट्रिक्स. हे आपल्या कामांची चार भागांत विभागणी करतं. क्वाड्रंट एक मध्ये आहेत तातडीची आणि महत्वाची कामं, म्हणजे डेडलाईन्स, संकटं, इथे लक्षात द्यावंच लागतं. मग आहे क्वाड्रंट तीन आणि चार. ही कामं महत्वाची नाहीत, जसं की काही ईमेल्स, उगाचे फोन कॉल्स किंवा वेळ वाया घालवणाऱ्या गोष्टी. आपण यात भरपूर वेळ घालवतो. पण खरी जादू, खरा बदल घडतो तो क्वाड्रंट दोनमध्ये. ही कामं महत्वाची आहेत पण तातडीची नाहीत. म्हणजे काय, तर प्लॅनिंग करणं, नाती जपणं, नवीन काहीतरी शिकणं, आरोग्याची काळजी घेणं. यशस्वी लोक आपला जास्तीत जास्त वेळ इथेच घालवतात आणि इथेच प्रायव्हेट विक्टरी पूर्ण होते.
तर एकदा का आपण स्वतःवर विजय मिळवला, म्हणजे आपला प्रायव्हेट विक्टरी झाला, की मग आपण पुढच्या टप्प्यासाठी तयार होतो. हा टप्पा आहे पब्लिक विक्टरीचा, म्हणजे सार्वजनिक विजयाचा. स्वातंत्र्याकडून परस्परावलंबित्वाकडे जाण्याचा हा प्रवास आहे, कारण खरं यश एकट्याने नाही तर इतरांसोबत मिळूनच मिळतं.
आणि इथे येते सवय नंबर चार, थिंक विन विन. म्हणजे तू जिंक किंवा मी जिंकतो असा विचार नाही करायचा. विचार असा करायचा की आपण दोघेही कसे जिंकू शकतो. आयुष्य ही काही स्पर्धा नाहीये जिथे एकाच्या विजयासाठी दुसऱ्याला हरावंच लागतं. हा एक असा दृष्टिकोन आहे जिथे सगळ्यांच्या फायद्याचा विचार केला जातो.
पाचव्या सवयीकडे जाण्याआधी कवींचं हे एक वाक्य ऐका. बहुतेक लोक समजून घेण्याच्या हेतूने ऐकत नाहीत, ते उत्तर देण्याच्या हेतूने ऐकतात. किती खरं आहे, नाही का? आपण अनेकदा समोरच्याचं बोलणं पूर्ण व्हायच्या आतच मनातल्या मनात आपलं उत्तर तयार करत असतो आणि इथेच सगळा घोळ होतो.
आणि म्हणूनच येते पाचवी सवय, Seek first to understand, then to be understood. म्हणजे आधी दुसऱ्याला समजून घ्या, मग आपली बाजू मांडा. हे अगदी डॉक्टरसारखं आहे. चांगला डॉक्टर आधी पूर्ण तपासणी करतो, निदान करतो आणि मगच औषध देतो, बरोबर? तो थेट प्रिस्क्रिप्शन लिहायला सुरुवात नाही करत. आपणही संवादात तेच करायचं आहे. सहानुभूतीने ऐका, समोरच्या व्यक्तीला खरंच काय म्हणायचं आहे ते समजून घ्या आणि मगच आपली मतं मांडा.
आता येते सहावी सवय, सिनर्जाईज. हा शब्द थोडा जड वाटेल, पण कल्पना खूप सोपी आणि पॉवरफुल आहे. हे म्हणजे क्रिएटिव्ह कोऑपरेशन. सोप्या भाषेत सांगायचं तर एक अधिक एक बरोबर
तीन किंवा चार किंवा अगदी दहा. हे कसं शक्य आहे? तर सिनर्जी म्हणजे जेव्हा दोन किंवा अधिक लोक एकत्र येऊन असं काहीतरी निर्माण करतात जे ते एकट्याने कधीच करू शकले नसते. इथे मतभेदांना समस्या नाही, तर एक संधी म्हणून पाहिलं जातं. जेव्हा वेगवेगळे दृष्टिकोन एकत्र येतात, तेव्हाच खरी जादू होते.
ठीक आहे, तर आता आपण सहा सवयी पाहिल्या, पण या सगळ्या सवयी टिकवून ठेवण्यासाठी, त्यांना सतत ऊर्जा देण्यासाठी एक शेवटची आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाची सवय आहे. ही आहे नूतनीकरणाची सवय, the habit of renewal.
आणि ती सातवी सवय आहे शार्पन the saw, म्हणजे कुऱ्हाडीला धार लावणं. विचार करा, एक लाकूड तोडे आहे जो तास न तास झाड तोडण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याची कुऱ्हाड बोथट झालीय. त्याला कोणीतरी थांबून धार लावायला सांगतं, पण तो म्हणतो, माझ्याकडे वेळ नाही, मला झाड तोडायचंय. गंमत आहे ना? ही सवय आपल्याला तेच सांगते. आपल्याला थांबून स्वतःवर, आपल्या सर्वात मोठ्या संपत्तीवर म्हणजे स्वतःवर वेळोवेळी गुंतवणूक करायला हवी.
तर ही धार लावायची कुठे? तर चार महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये. पहिलं, शारीरिक, म्हणजे योग्य आहार, व्यायाम आणि पुरेशी झोप. आपलं शरीर हे आपलं इंजिन आहे. दुसरं, मानसिक, म्हणजे सतत काहीतरी नवीन वाचणं, शिकणं, आपल्या मेंदूला चालना देणं. तिसरं, भावनिक किंवा सामाजिक, म्हणजे आपल्या कुटुंबासोबत, मित्रांसोबत दर्जेदार वेळ घालवणं, नातेसंबंध जपणं. आणि चौथं, आध्यात्मिक. याचा अर्थ तुमच्यासाठी काहीही असू शकतो. ध्यान, प्रार्थना, निसर्गात फिरणं किंवा शांतपणे स्वतःसोबत वेळ घालवणं. या चारही गोष्टींमध्ये बॅलन्स साधणं हेच खऱ्या अर्थाने कुऱ्हाडीला धार लावणं आहे.
तर ह्या सगळ्या सवयींमधून आपण काय साधतो? आपण खऱ्या अर्थाने प्रभावी कसे बनतो? याचं उत्तर आहे the upward spiral, म्हणजे एका ऊर्ध्वगामी चक्रातून. हे बघा, या सात सवयी एका चक्रासारख्या आहेत. आपण जितका यांचा सराव करू तितके आपण वरवर जाऊ. प्रत्येक वेळी आपण या चक्रातून जातो तेव्हा आपण एका नव्या उंच पातळीवर पोहोचतो, परावलंबित्वाकडून स्वातंत्र्याकडे आणि स्वातंत्र्याकडून परस्परावलंबित्वाकडे. हा काही एकदा करून संपवायचा कोर्स नाहीये, ही एक सतत शिकण्याची आणि स्वतःला अधिक चांगलं बनवण्याची जीवनशैली आहे.
एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की प्रभावी बनणं हा एक प्रवास आहे, एखादं स्टेशन नाही जिथे गाडी थांबेल. हे सगळं ऐकल्यानंतर आता एकच प्रश्न उरतो, या प्रवासातला आपलं पुढचं पाऊल कोणतं असणार आहे?